हवामानशास्त्र खात्यानं दिलेल्या अंदाजानुसार अगदी सकाळपासून नांदेड जिल्ह्यात पावसाचा धुमाकूळ पाहायला मिळतोय. नांदेड जिल्ह्यात पावसाची तुफान बॅटिंग सुरू आहे, त्यामुळे जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालंय. नांदेड जिल्हा ऑरेंज अलर्ट देण्यात आल्यानं प्रशासनानं खबरदारी घेत जिल्ह्यातील शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. शहरातील रस्तेही जलमय झालेले आहेत, तर रस्त्यांना नदीचं स्वरूप आल्याचं आपण पाहतोय. मागील दीड महिन्यांपासून पावसाचा जिल्ह्यामध्ये धुमाकूळ आहे. शेती पिकांचे यात प्रचंड नुकसान झालंच आहे, मात्र शहरी भागातील लोकांचेही हाल झाले.
हवामान खात्याने आज नांदेड जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. आपण सध्या आहोत नांदेड शहरातील बाबानगर परिसरामध्ये. आपण पाहू शकतो की हे बाबानगरचा परिसर आहे, संपूर्ण जलमय झाल्याचं चित्र या ठिकाणी पाहू शकतो. सकाळीपासूनच पावसानं जोरदार बॅटिंग सुरू केलेली आहे. धुवाधार पाऊस सकाळपासून पडतोय आणि अशा पद्धतीने नांदेड शहरातील जे रस्ते आहेत या पावसामुळे अक्षरशः जलमय झालेले आहेत. नदीचं स्वरूप या रस्त्यांना आल्याचं चित्र या ठिकाणी आपण पाहू शकतो. ऑरेंज अलर्ट देण्यात आल्यानंतर आज नांदेड जिल्ह्यातील शाळा आणि महाविद्यालयांना प्रशासनाने सुट्टी जाहीर केलेली आहे. एकंदरीत पाहिलं तर मागील दीड महिन्यापासून पावसाचा धुमाकूळ जे आहे ते नांदेड जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि या पावसाने अक्षरशः सर्वांनाच रडकुंडीला आणलेलं आहे. शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. सोयाबीन आज देखील गुडघाभर पाण्यात आहे. काढणीला आलेलं सोयाबीन आज त्याची मातीमोल झालेलं आहे. एकंदरीत पाहिलं तर सर्वच पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शाळा महाविद्यालय आज पूर्णतः बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी काढलेले आहेत आणि नांदेड शहराचं हे चित्र आपण पाहू शकतो की संपूर्ण शहरातील जे रस्ते आहेत ते अशा पद्धतीने जलमय झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात पाऊस नांदेड शहरामध्ये सुरू आहे आणि जिल्हाभरात देखील पाऊस सकाळपासूनच धुवाधार बॅटिंग करत आहे आणि त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील जनजीवन जे आहे ते सध्या विस्कळीत झाल्याचं चित्र या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. Sanjay Suryavanshi, Saam T V news, Nanded.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.